नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आळूवडी करताना बऱ्याचदा बरेच प्रॉब्लेम्स येतात, जसं की घशात ते दाटतात किंवा त्याचे लेअर जमत नाही. आपण पीठ करताना ते पीठ एकदा पातळ होतं, नाही तर मग कोरडं तरी होतं. मग अशा काही भरपूर अशा प्रॉब्लेम्स येतात जेणेकरून आपली आळूवडी अशी छान कुरकुरीत होत नाही. तर मग त्याच्यासाठी मी इथे काही तुम्हाला टिप्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. इथे मी चिंच अर्धा तास पहिले ना गरम पाण्यात भिजत घातलेली होती आणि ती अशी स्वच्छ चाळणीने चाळून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, म्हणजे जेणेकरून जे आपले आळूवडी आहेत, पानं आहेत, ते आपल्या घशामध्ये खवखव करणार नाही किंवा दाटणार नाही. साठी आपल्याला इथे चिंचेचा कोळ हा खूप उपयुक्त आहे. इथे मी 2 चमचे गूळ घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. असा बारीक छान असा मस्त कापून घ्यायचा. आता इथे आपण वाटण करून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार घ्या. आणि इथे अर्धा इंच मी अद्रक घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 मूठ भरून कोथिंबीर घेतलेली. कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली मी, स्वच्छ धुवून घ्यायची पहिले. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. आता आपण बेसन पीठ भिजवून घेऊ. तर हे जे वाटण केलंय आपण हे टाकून घेऊ. त्याचबरोबर खोबरं आहे, इथे तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकतात. मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याने काय होतं की छान अशी चव पण येते आणि जे आपल्या आळूवडीच्या वड्या आहेत ना पानं, ते असे खवखव होणार नाही किंवा दाटणार नाही तुमच्या घशाला. मीठ टाकायचं चवीनुसार, हळद अर्धा चमचा टाकायचा, जिरं टाकायचं, 1 ते 2 चमचे तीळ टाकायचे, सफेद तीळ आहेत ना ते टाकायचे.
आणि थोडासा हिंग टाकायचा, अर्धा पिंच हिंग. तर हे सगळं आपण पहिले मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये आता आपण हे चिंचाचं जे पाणी केलं आहे ते टाकून घेऊ. असं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. आता हे आपलं नॉर्मल पाणी टाकते मी. असं पाणी टाकून याचं जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला हे, आणि जास्त घट्टही नाही करायचं आहे. हे बघा, आपल्याला असं पाहिजेले एकाच वेळेस असं एकदम पडतं असं पाहिजेले, म्हणजे जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. तर आपण इथे पानं घेऊ. हे असं आळू पान घ्यायचं. हे जे हा जो भाग असतो ना हा थोडा जाडसर असतो, मग काय होतं याच्यामुळे ना बरेचदा घशामध्ये खवखव होते किंवा दाटतं, मग आपल्याला खायला थोडासा त्रास होतो. मग त्याच्यामुळे काय करायचं, असं एक लाटणं घ्यायचं आणि त्याच्याने असं लाटून घ्यायचं. आता आपण सगळे पानं असे करून घेऊ. हे बघा, असं पान घ्यायचं आणि त्याला आहे ना आता हाताने असं छान सगळीकडे मस्त असं पीठ लावून घ्यायचं. आपण हे जे बनवलंय ना हे असं लावून घ्यायचंय. हे बघा, आता आपण हे दुसरं पान घेतलेलं आहे. असं पानाला लावून घ्यायचे मस्तपैकी पीठ असं छान सगळीकडं. हे बघा, काही काही पानं छोटे असतात, काही मोठे असतात. हे दोन पानं मोठे होते, हे एक छोटं आलं. मग आता हे एक असं टाकून घ्यायचं, म्हणजे मग बरोबर असं बघा, आता असं एक सारखे होऊन जातात, मग व्यवस्थित असे आपल्याला घडी पण करता येते. बघा, असे करून घ्यायचे. पॅक करायचं आहे असं एकदम सैल नाही ठेवायचं. पाहिजे तर इथं तुम्ही थोडंसं पीठ पण लावू शकता.
हे बघा असं. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बनवून घेऊ. हे बघा, इथे पाणी गरम केलंय मी. आता अशी एक चाळणी घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं की आपल्या जे वड्या आहेत ना त्या चिपकणार नाहीत मग. हे बघा, मस्त अशी आळूवडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त लेअर आलेले आहे. बघा, आता हे आपल्याला मीडियम साईजवर तळून घ्यायचे. हे एक एक असे व्यवस्थित टाकायचे. हे बघा, मस्त असे आपले कुरकुरीत मस्त छान असे आळूवडी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात, मस्त असे लेअर पण आलेले आहेत ते. हे बघा, मस्त छान असे झालेले आहेत. हे बघा, मस्त छान असे झालेले ते बघा. बघा, इथे छान असे आपण काही टिप्स मी इथे सांगितलेले आहेत. मस्त असे कुरकुरीत बनवून तयार झालेले आहेत आणि लेअर पण एकदम छान झालेले आहेत. जेणेकरून आपण जे पानं असतात ना ते छान असे घट्ट रोल करायचे, म्हणजे मग काय होतं की त्याचे जे लेअर असतात ते फाटणार नाही, असे वेगळे होणार नाहीत, मग असे छान मस्त तयार होतात. त्याच्यामुळे इथे मी काही तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे मग तुमच्या पण आळूवडी चुकणार नाही किंवा खराब होणार नाही. तर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.